नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हातारपण सुखात जावे असे वाटत असेल तर या पाच गोष्टी चुकूनही सोडू नका, नाहीतर आयुष्य ओझं वाटू लागेल. म्हातारपणी ते तुमची सेवा करतील या तुमच्या मुलांच्या वचनांवर विसंबून राहू नका, कारण काळ बदलला की त्यांचे प्राधान्यक्रमही बदलतात आणि कधी कधी इच्छा नसतानाही ते काही करू शकत नाहीत. आता ती वेळ राहिलेली नाही की मागच्या जन्माचे ऋण पुढच्या जन्मी फेडावे लागेल. आधुनिक युगात सर्व काही हाताशी आहे. पन्नास वर्षांवरील लोकांनी हे लक्षात ठेवले पाहिजे. आपण चुकू नका. म्हातारपण सुखात जगण्यासाठी पुढील पंधरा मौल्यवान गोष्टी जरूर कराव्यात. नंबर एक, स्वतंत्र राहण्याचा आनंद घेण्यासाठीच आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आपल्या स्वतःच्या कायमस्वरूपी घरात निवासस्थानात राहा. नंबर दोन, तुमची बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती स्वतःकडे ठेवा. जास्त प्रेमात पडल्यानंतर ती कोणालाही देण्याचा विचार करू नका. नंबर तीन, म्हातारपणी ते तुमची सेवा करतील या तुमच्या मुलांच्या वचनांवर अवलंबून राहू नका, कारण काळ बदलला की त्यांचे प्राधान्यक्रमही बदलतात आणि कधी कधी इच्छा नसतानाही ते काही करू शकत नाहीत. नंबर चार, तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना समाविष्ट करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहायचे आहे, म्हणजेच खरे शुभचिंतक आहेत. नंबर पाच, स्वतःची कोणाशीही तुलना करू नका आणि कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. नंबर सहा, तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने जगा आणि खर्च करा. <clears throat> Number सात, म्हातारपण काळाच्या आधारे कोणाकडूनही सेवा किंवा आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका. नंबर आठ, लोकांचे ऐका पण तुमच्या स्वतंत्र विचारांवर आधारित निर्णय घ्या. नंबर नऊ, प्रार्थना करा पण भीक मागू नका. देवाकडेही नाही. देवाकडे काही मागितले तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. नंबर दहा, आपल्या आरोग्याची काळजी घ्या. वैद्यकीय तपासणी व्यतिरिक्त आपल्या आर्थिक क्षमतेनुसार चांगले पौष्टिक आहार घ्या आणि शक्य तितके हाताने काम करा. लहान लहान समस्यांकडे लक्ष देऊ नका. लहान मोठ्या शारीरिक समस्या वयाबरोबर होत राहतात.
मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर अकरा, तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. स्वतः आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. नंबर बारा, दरवर्षी एक किंवा अधिक वेळा छोट्या ट्रिपला जा. यामुळे तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन देखील बदलेल. नंबर तेरा, कोणत्याही प्रकारचा संघर्ष टाळा आणि तणावमुक्त जीवन जगा. नंबर चौदा, आयुष्यात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही, काळजीही नाही, यावर जरूर विश्वास ठेवा. नंबर पंधरा, निवृत्तीपर्यंत तुमची सामाजिक जबाबदारी व दायित्व पार पाडा. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू लागत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.